आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण विधानसभा क्षेत्र मोहणे संध्याताई साठे महिला उपाध्यक्ष कल्याण शहर यांच्या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष व माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे व प्रदेश उपाध्यक्ष मायाताई कटारिया, विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्यास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली आणि हा क्षण सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली, ज्यामध्ये मान्यवरांनी समाजसेवेच्या या महत्त्वपूर्ण कार्याची महती व्यक्त केली. या प्रसंगी संध्याताई साठे यांनी जनतेशी आपला संवाद दृढ करण्याचा आणि आपल्या विभागात विकासासाठी झटण्याचा दृढ संकल्प व्यक्त केला. या कार्यक्रमाप्रसंगी कल्याण विधानसभा क्षेत्राचे नेतृत्व करणारे विविध मान्यवर, पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी व स्थानिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे यांचे मार्गदर्शन. त्यांनी आपल्या भाषणात संध्याताई साठे यांच्या कार्याचा गौरव केला व जनसंपर्क कार्यालय हा केवळ संध्या साठे यांच्या जनतेसाठी एक हक्काचा व्यासपीठ ठरेल आणि गरजू गरिबांना इथून मदत होत राहील असं सांगितलंय. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रवादी काँग्रेसच्या ध्येयधोरणांवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांच्या जोरदार समर्थनानं झाली. हा उद्घाटन सोहळा फक्त कार्यालयाचे दरवाजे उघडणं नसून समाजासाठी नवा प्रकाश पुंज ठरलेला आहे.
नमस्कार, मी माया कटारिया, राष्ट्रवादी काँग्रेसची प्रदेश उपाध्यक्ष आणि कोकण विभाग निरीक्षक. आत्ताच मोहने येथील संध्याताई साठे यांनी आपल्या ऑफिसचं उद्घाटन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसचं उद्घाटन केलंय आणि या उद्घाटन प्रसंगी आप्पासाहेब शिंदे, आमचे महाराष्ट्र माजी आमदार तर आहेत, पण कल्याण डोंबिवली जिल्ह्याचे अध्यक्षही उपस्थित आहेत आणि या भागामध्ये ऑलरेडी राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते भरपूर आहेत, पण त्यांना ऑफिसच्या माध्यमातून योग्य एकत्र करण्यासाठी, योग्यरित्या पुढील काम होण्यासाठी आज ऑफिसचं उद्घाटन झालंय. विशेष आनंद आहे. संध्याताई साठेंना मी शुभेच्छा देईल. त्यांच्या हातनं या विभागातील लोकांचे विविध प्रश्न सुटावेत आणि या ऑफिसच्या माध्यमातून जनसेवाही घडावी आणि त्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना वाढवण्याचंही जास्तीत जास्त काम करावं अशीच या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करते. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा. थांबते. जय राष्ट्रवादी.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.